परिवर्तन आघाडीकडून एक कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. नेमकं काय निर्णय त्या बैठकीत घेण्यात आले?
आपल्या भागात मस्साजोगचे आमचे मित्र संतोष अण्णा देशमुख यांचं गेल्या वर्षी आम्ही आमच्या केज नगर पंचायतीतर्फे आम्ही त्यांचा एक उत्कृष्ट सरपंच म्हणून आम्ही त्या ठिकाणी सत्कार करण्याचं आम्हाला भाग्य लाभलं होतं. ते आमच्या नगराध्यक्षांनी तशा पद्धतीने आम्हाला यादीतून तशा पद्धतीचं सुचविल्यामुळं व सर्व नगरसेवकांनी त्याच्यावर एकमत दिल्यामुळं तो भाग्य आम्हाला लाभलं. परंतु दुर्दैवानं ज्या पद्धतीनं संतोषजी अण्णा देशमुख यांची हत्या झाली तर ती एक दुर्दैवी घटना आहे, त्याबद्दल काहीही दुमत नाही. त्याचा आपापल्या पातळीवर आम्ही सगळ्यांनी वेळोवेळी निषेध नोंदवलेलाच आहे. परंतु आज त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यासाठी विविध भागातून त्यांना आर्थिक मदत होत आहे. तशा पद्धतीची केजच्या विश्रामगृहावर तशा पद्धतीची कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी प्रमुखांची झालेली आहे. आणि त्यानंतर आमच्या जनविकास परिवर्तन आघाडीच्या प्रमुखांची सुद्धा बैठक आम्ही घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक निर्णय झाला की बाबा माझा स्वतःचा 1 जानेवारी हा वाढदिवस असतो. मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी असं ठरवलं की मी त्यांना सूचना केली की आपल्याला या वर्षीचा ही तालुक्यातली अत्यंत दुःखद घटना असल्यामुळं आपल्याला कुठलाही वाढदिवस 1 तारखेला साजरा करायचा नाही आणि त्यासाठी जो बॅनर, पोस्टर, हार, तुरे, शाली याच्यावर जो होणारा खर्च आहे त्याला बगल देऊन आपण सगळे मिळून जनविकास परिवर्तन आघाडीकडून आपण 1,01,000 रुपयाची मदत या देशमुख कुटुंबियांना करू अशा पद्धतीचा ठराव मी मांडला. माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी ही नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली त्याला मान्य केलं आणि सगळ्यांनी मिळून असं एकमुखानं ठरवलं. त्यात आमच्या ग्रामीण भागाचे प्रमुख आमचे श्रीकांत राजे हे पण उपस्थित होते आणि त्यांनी सुद्धा त्याला अनुमोदन दिलं आणि एकमुखानं आमचं असं ठरलं की 1,01,000 रुपयाची मदत आपण वाढदिवसाच्या कार्यक्रमाला बगल देऊन आपण त्यांना करूया अशा पद्धतीचा एकमुखी ठराव झाल्यामुळं आता आम्ही कुठल्याही पद्धतीचा वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करणार नाही. पोस्टर, बॅनर, हार, तुरे, शाली या सगळ्या गोष्टीला आम्ही बगल देणार आहोत. आणि तुमच्या माध्यमातून सुद्धा मी माझ्या कार्यकर्त्यांना व माझ्या प्रेम करणाऱ्या सगळ्या लोकांना आवाहन करतो की आपण यावर खर्च न करता त्यातून जे काय तुम्हाला तुमच्या वैयक्तिक लेवलवर सुद्धा जे काय खर्च टाळून देशमुख कुटुंबियांना जी काय मदत करता येईल त्या पद्धतीची सगळ्यांनी मदत करावी असं आवाहन करतो. आणि कुणीही पोस्टर बॅनरच्या भानगडीत न पडता आपल्याला एक या दुःखद घटनेला एक हे करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये सामील होण्यासाठी, त्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आपण त्यांना मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून त्यांना जेवढी आपण जाहीर केली तेवढी आपण त्यांना आर्थिक मदत त्यांना पोहोचतो.
राजे, तुम्ही काय म्हणाल, जनविकास परिवर्तन आघाडी आता शहरापासून ग्रामीण भागाकडे वळत आहे. तुम्ही आता त्या जनविकास परिवर्तन आघाडीचा एक महत्वाचा भाग म्हणून तुम्ही याकडे आता पदाधिकारी म्हणून आहात. तुम्ही जनविकास परिवर्तन आघाडीकडे कसं पाहता आणि जनविकास आघाडीनं जो निर्णय घेतलेला आहे संतोष देशमुख यांच्या बाबतीत, तो निर्णय त्या निर्णयाकडे तुम्ही कसा पाहता?
सुरुवातीला सांगतो की आमचे जनविकास परिवर्तन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय हारुणभाई इनामदार साहेब यांचा वाढदिवस जानेवारीमध्ये आम्ही 1 तारखेला साजरा करत असतो. परंतु यावेळेस आमच्या तालुक्यामध्ये मसाजोग गावचे आदर्श सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची दुःखद हत्या करण्यात आली. त्या घटनेची गांभीर्य लक्षात घेता आमच्या जनविकास परिवर्तन आघाडीच्या सर्व प्रमुखांची आज बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये नगराध्यक्ष सीताताई बनसोड व सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यामध्ये एकमुखाने आमचे सर्वे सर्व हारुणभाई इनामदार साहेब यांनी सांगितलं की माझा वाढदिवस या दुःखाच्या कठीण तालुका जिल्हा प्रसंगात असताना आपण कार्यकर्त्यांनी वाढदिवस साजरा केला तर या घटनेचं कुठेतरी मन दुखवेल. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन कार्यकर्त्यांशी संवाद करून त्यांनी जे संतोष अण्णा यांचे कुटुंब आहे ते उघड्यावर पडलेले आहे. या घटनेनंतर गंभीर त्याची दखल घेत त्यांच्या मुलाबाळांचा शिक्षणाचा प्रश्न आहे आणि यामध्ये आपलं काहीतरी त्यांना मोलाचा वाटा असला पाहिजे या उद्देशाने आमचे सर्वे सर्व हारुणभाई इनामदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं त्या कुटुंबाला 1,01,000 रुपये या ठिकाणी मदत करण्याची घोषणा आम्ही अनुमोदन साहेबांना मांडलं आणि त्यांनी ते मान्य केलं. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि संतोष अण्णा देशमुख यांना आमच्या जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ग्रामीण भागामध्ये जनविकास परिवर्तन आघाडीचे जे विचार आहेत, तळागाळातील लोकांची जी सेवा करण्याची ध्येय आहे, त्यांच्या जो केकचा पॅटर्न आहे तो आम्ही आता तालुक्यामध्ये देखील राबवणार आहोत. त्या दिशेने आमचे पाऊल देखील आता चालू आहे. साहेबांच्या या उपक्रमामुळे आमचे देखील एक कार्यकर्ते म्हणून अभिमान वाटतो की आपण एक चांगल्या सामाजिक कार्यामध्ये सरपंचाला एवढ्या कठीण काळामध्ये मदत केली, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.